नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली पिल्लं आहेत. आता यांना सर्व आपण बाहेर सोडलेलं आहे. तर अशा प्रकारे रात्रीच्या वेळी त्यांना आपल्याला जागा कमी असल्याकारणाने आपण त्यांना रात्री 1 ते 2 तास बाहेर खाद्य खाण्यासाठी सोडतो. तर पाहू शकता तुम्ही, इकडे तिकडे सर्व धावत आहेत. 100च्या वर पिल्लं असतील, हे आपण स्वतःसाठी ठेवलेले आहेत. तर त्यांना खाद्य वगैरे सर्व काही टाकलेले आहे, पाणी वगैरे सर्व आहे. तर चला आपण जे काम करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, इथे पाहत असाल आपण आता आग पेटवलेली आहे. इथे तुम्हाला ह्या दिसत असतील त्या शेणी आहेत, आपल्या शेणाने बनवलेल्या सुकलेल्या आहेत आता त्या. तर ही नंतर आपण आग विझून त्याच्यामध्ये हे बघा, हे उद्दूपचे तुकडे असतात, हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि पूर्ण कोंबड्यांच्या इथे धूर करणार आहोत, जेणेकरून आपल्या कोंबड्यांच्या इथे मच्छर वगैरे यायला नको आणि त्यापासून आपल्या कोंबड्यांना कोणत्याही प्रकारचा आजार व्हायला नको. यासाठी याच्यामध्ये आपल्याला फाऊल फॉक्स सुद्धा आजार होत नाही. तर तुम्ही पाहत असाल इथे आपल्या सर्व पिल्लं सोडलेले आहेत आपण बाहेर खाण्यासाठी. मोठ्या कोंबड्या तिकडे आतमध्ये बंद केल्यात, त्या दाखवतो मी तुम्हाला. तर चला, हे बघा, ही सर्व पिल्लं आपली या खोलीमधील आहेत, ती आता खाद्य खाण्यासाठी निघलेले आहेत. तर असं आपण त्यांना बसण्यासाठी केलेलं आहे. आणि इथे तुम्ही खाद्य पाहत असाल, आपलं प्री स्टार्टर खाद्य आहे. हे बघा, रात्रीच्या वेळची व्हिडिओ आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण खाद्य त्यांना खाद्य वगैरे आपण चांगल्या प्रकारचं देतो. तर इथे सर्वकडं खाद्य त्यांना टाकलेलं आहे आणि इथे आपण गिनी फॉल बंद करून ठेवलेले आहेत. हे बघा, कारण त्या आपण बाहेरच्या पिंजऱ्यामध्ये पॅक करतो. तर चला, आता आपला धूरसुद्धा झालेला आहे, तिथे दिसत असेल, तर तो घेऊन आपण मोठ्या कोंबड्यांच्या इथे येऊ. आता इथे आपल्या सर्व मोठ्या कोंबड्या आहेत. तर चला, हा इथे झालेला आहे. तर आपण हा याचे तुकडे करू, आता एकदम चुरा करू असा छोटा छोटा, त्याने धूर जास्त होईल. हे बघा, आपण आता चांगला चुरा करून घेतलेला आहे. आता तुम्हाला धूर बघा किती कमी दिसत असेल. तर हा टाकल्यानंतर धूर वाढेल. हे बघा कसा धूर वाढलेला आहे. हा आता आपण कोंबड्यांच्या इथे नेऊ सर्व.
बघा, असा सर्व धूर झालेला आहे. इथे आपल्या तुम्ही कोंबड्या पाहू शकता, सर्व दिसत नाही आहे कालोखामध्ये. इथे हे बघा, मस्त अशा बसलेल्या आहेत रात्रीमध्ये. गावठी कोंबडी हीच आपली ओळख मित्रांनो. तर तुम्ही कोंबड्या पाहू शकता, सर्व एकदम व्यवस्थित बसलेल्या आहेत. ह्या बघा, आता आपण लाईट घालवले कारण की कोंबड्या जास्त आरडाओरडा करतील म्हणून आपण तसं केलेलं आहे, लाईट घालवली आहे. आता धूर पाहू शकता, मस्त असा धूर होतोय. तुम्हाला कोंबड्यांचा आवाजसुद्धा येत असेल, कशा आवाज करतात त्या रात्रीमध्ये. पूर्ण आपल्या शेडमध्ये चांगल्या प्रकारे धूर लावेल. कोंबडा बघा तुम्ही, चांगल्या क्वालिटीचा एकदम, आपण पाहू शकता. मित्रांनो, असे आपण जे धूर करण्यासाठी घेतो, तुम्हाला तिथे कोळसा दिसत असेल आगीसारखा, तर आपला खाली लिटर असतो तो, त्याला आग लागू नये त्यासाठी आपण शेडमध्ये थांबायचं आहे. कारण की एखाद्या कोंबडीने आपली जी बाल्टी किंवा घमेल असेल तो खाली पाडला तर आपल्या लिटरला आग लागू शकते आणि पूर्ण फार्मलासुद्धा आग लागू शकते. तर या सर्व कोंबड्या अशा, आता ही कोंबडी तुम्ही पाहत असाल, हे बघा, खूप छान अशी क्वालिटी आहेत आपल्या कोंबड्यांचे आपल्याकडे. या बघा, जवळून तुम्हाला दाखवतोय कोंबड्या बघा आपल्या कशा प्रकारे आहेत, एकदम खूप छान अशा आहेत, चांगली अशी क्वालिटी कोंबड्यांची. आता हा कोंबडा बघा, कोंबड्याची क्वालिटी बघा, खूप सुंदर असं आहे. अजून तुम्हाला मी दाखवतो, कसा पाहू शकता, ओरिजिनल गावठी असं आहे. आता या कोंबड्यांची सुद्धा तुम्ही क्वालिटी बघत असाल, हे बघा, खूप सुंदर अशा कोंबड्या आहेत आपल्या. आणि मित्रांनो, हे बघा, गिनी फॉलचे पिल्लंसुद्धा आहेत आपल्याकडे. आता इथे एक दिसतोय, बाकी दोन बाहेर फिरतायत. तर अशाच साईजचे आपल्याकडे 3 पिल्लं आहेत, ते सुद्धा विकायचे आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी नक्की आपल्याला सांगा.
तर इकडे मस्त सर्व खातात पितात. तर मित्रांनो, आपल्याला रात्रीच्याच वेळी व्हिडिओ काढायला वेळ मिळाला होता, तर आपण व्हिडिओ काढली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.